सगळे? आता येवल्या वल्या सांगतो. भाऊ छगन भाऊ, तो असा इंगा जिरितो, तू आमच्या आमच्यात काडी लावतो होय. मी तो ह्या लय पुढचा आहे. तू बळच म्हातारा झाला, रक्त जळवलं तू अंगातलं म्हणून. बेट्या, तो जर तांगा उलटा नाही बांधला तिथून पुढं नाही भांडणं लावतो. ओबीसीत, मराठ्यात, गोरगरीब धनगर बांधवात आमच्यात भांडणं लावतो, निघून जातो. तू किती डाव टाकले, मी नाही यशस्वी होणार. छगन भुजबळ, तुम्हाला एक सांगतो मी, तू जितकं करशील तितके मग मराठी एक व्हायला लागले. इतका फायदा व्हायला लागलाय तो आम्हाला, माझ्या समाजाला. तो काडी केली का आमचे लोक बांबूच घेऊन निघते. तो पाचर ठोकले घे मोठा खोटा ठोकी दे. तुला कसं कळना, मला काही कळना, तो एवढं वय झालंय. तो इथं येऊन आमच्या शिवाशा जरी आमच्या आमच्यात काडी लावली आणि मोकळा झाला, अख्खे महाराष्ट्रातले मराठी एक झाले. किती सोपं झालं मला कमून कळा ना. तुम्ही जितकं करता तितका सामाजिक होतो. परत सांगतो, ते जर गार पडले ना, आपलं गार पडत आहे. तू चेतेव म्हणा किती गबी, आमचे तितके एक होते. त्यांनी तीस पस्तीस जण पडेल गळेल गुळेल गोळा केलेत आणि ते आपल्या विरोधात आता काम करतात. आणि आता आपले फोन यायला लागलेत. मला एक पत्रकार बांधवाने प्रश्न विचारला, तुमचे फोन करते जणू रातपासून. म्हणलं कालपासून, रातपासून नाही. ते म्हणतात हम भी आहे तुम्हारे साथ. म्हणलं आहे तर चलन देऊ मग झपकान काय. म्हणजे मराठ्याचे एक झाले. कोणामुळं? त्यांनी केली शाळा, त्याने दाखवलं ओपन, त्याने ओपन दाखवलं माझ्या संग इतके आहेत. आणि लागलं कागद वाचायला. कागद पुढं घेतलेला, तलवारचे दिलदार बऱ्या आणि आमका झाल्या आणि तलवारी घासा. आता ते म्हणला तलवारी घासा गंजलेल्या आहेत. मराठे टाईट झाले. आहे का नाही काही गरज आहे का त्याला उकरून भांडणं आणायची?